काल कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंचा विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केला आणि त्यानंतर कोकाटेंवर चोहोबाजूंनी टीकेची झोड उठली. या टीकेला उत्तर देताना सत्ताधाऱ्यांची पुरती दमछाक होत असतानाच ajit pawar गटाचे युवकचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या सूरज चव्हाणांनी आणखी एक पराक्रम केला. त्यांनी सुनील तटकरेंसमोर माणिकराव कोकाटेंबद्दल राग व्यक्त करणाऱ्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बेदम मारहाण केली. त्यामुळं लोकांच्या संतापात आणखीनच भर पडली. आता हा संताप पाहता अजित पवारांनी सूरज चव्हाण यांचा राजीनामा घ्यायला सांगितलाय. मला आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार सूरज चव्हाणांवर गुन्हा सुद्धा दाखल झाला. पण याबद्दल बोलताना मी रमी खेळतच नव्हतो, मी फक्त ॲड स्किप करत होतो असा दावा manikrao kokate यांनी केलाय. तर दुसरीकडं आमच्या नेत्यांबद्दल अपशब्द वापरले म्हणून मी मारहाण केली असा दावा सूरज चव्हाणांनी केलाय. आता कोकाटेंच्या आणि चव्हाणांच्या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहे, यासोबतच या सभागृहात रमी खेळण्याच्या आणि जाब विचारणाऱ्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्याच्या या प्रकरणामधून सत्ताधारी नेत्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सत्तेचा माज आलाय ही जनतेची भावना तयार झाली आहे. आता या जनतेत तयार झालेल्या भावनात कितपत तथ्य आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला अगदी व्हिडिओ पुराव्यांसहित देणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सत्ताधाऱ्यांना सत्तेचा माज आलाय असं तुम्हालाही वाटतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. काल रोहित पवारांनी कृषी मंत्री manikrao kokate यांचा सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ ट्विट केला आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जनतेतून एकच रोष पाहायला मिळाला. हा रोष अतिशय स्वाभाविक होता. त्याचं कारण म्हणजे राज्यात शेतकऱ्यांची परिस्थिती ही अतिशय बिकट आहे. मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की महाराष्ट्रात प्रत्येक दिवशी सरासरी आठ शेतकरी आत्महत्या करतायत. दुसरी गोष्ट म्हणजे युरिया आणि डी ए पी खताचं जे शॉर्टेज निर्माण करण्यात आलंय ते शॉर्टेज आर्टिफिशियल शॉर्टेज आहे आणि हे शॉर्टेज निर्माण करून दोनशे ऐंशी रुपयाला असलेली युरियाची बॅग ही तीनशे तीस रुपयाला विकली जाते. सोबतच जर युरिया पाहिजे असेल तर त्या कंपनीची जी खतं विकली जात नाही आहेत अशी लिंकिंग खतं घ्यावी लागतात. म्हणजे शेतकऱ्याची इच्छा असो किंवा नसो तरीही ही खतं त्यांच्या माथी मारली जात आहेत, तरीही त्या व्यापाऱ्यांवर कारवाई होत नाहीये. तिसरी गोष्ट म्हणजे राज्याच्या अनेक भागात पावसानं दडी मारली आहे, त्यामुळं अनेक ठिकाणी पिकं ही अक्षरशः वाळताना दिसत आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलंय.
आता दुबार पेरणीचं हे एकमेव कारण नाहीये, तर नकली बियाणं मिळाल्यामुळं सुद्धा अनेक शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. पण त्या कंपन्यांवर ना कारवाई होते ना त्यांच्याकडून दंड आकारला जातोय. आणि या सांगितलेल्या एक दोन नाही तर अशा अनेक गोष्टी घडताना दिसत आहेत. त्यामुळं शेतकरी हा पुरता अडचणीत आलाय. आणि या सगळ्या परिस्थितीत जर कृषी मंत्री कायदेमंडळाच्या सभागृहातच रमी खेळत असतील तर जनतेचा संताप होणार हे साहजिक आहे. आता या विषयावर बोलताना मी रमी खेळत नव्हतो, मी ॲड स्किप करत होतो असं फालतू उत्तर कृषी मंत्र्यांनी दिलंय. आता जर ॲड स्किप करायची असली तर स्क्रीनवर स्किप ॲडचा ऑप्शन येतो, तसा कोणताही ऑप्शन त्यांच्या स्क्रीनवर दिसत नाहीये. आणि सोबतच कोकाटे इकडचा पत्ता तिकडे लावताना दिसत आहेत. आता तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल तरीही पुन्हा एकदा नीटपणे हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ बघताना कोकाटे नेमकं काय करतायत याकडे लक्ष द्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते इकडचा पत्ता ओढतायत आणि तिकडे लावतायत. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात आलीच असेल की कोकाटे स्पष्टपणे रमी खेळताना दिसतायत, तरीही त्यांनी खोटं बोलून विषय रेटून नेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं जनतेच्या संतापात आणखीनच भर पडली. मी तुम्हाला वर सांगितलेली शेतकऱ्यांची परिस्थिती आणि आमदार खासदार हे अधिवेशनात फक्त टाइमपास करतात ही जनतेची भावना, या दोन्ही गोष्टी एकत्रित आल्या, त्यामुळं जनतेच्या संतापात भर पडली आणि याच गोष्टी जनतेच्या संतापाच्या पाठीमागे होत्या. आता असा संताप chava sanghatneच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा झाला आणि त्यांनी manikrao kokate यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या सुनील तटकरेंकडे केली. ही मागणी करताना कार्यकर्ते अतिशय आक्रमक झाले होते. त्यांनी तसा संताप सुनील तटकरेंसमोर व्यक्त सुद्धा केला. यावेळी त्यांनी सुनील तटकरेंसमोर एक पत्त्याचा कॅट टाकला आणि अनेक जण जसं सांगतायत तसं त्यांनी तो त्यांच्या अंगावर टाकला नाहीये, तर त्यांच्या समोरच्या असलेल्या टेबलावर तो कॅट टाकलाय आणि कृषी मंत्र्याला घरी बसून हे पत्ते खेळायला द्या असं म्हणत त्यांनी त्यांचा निषेध व्यक्त केला. त्यांचं हे म्हणणं सुनील तटकरेंनी सुद्धा अतिशय शांतपणे ऐकून घेतलं, सोबतच त्यांच्या निवेदनाचा सुद्धा स्वीकार केला. यावेळी या कार्यकर्त्यांनी तटकरेंना कुठलीही शारीरिक इजा करण्याचा प्रयत्न केलेला दिसत नाहीये किंवा कोणतेही असभ्य शब्द सुद्धा वापरलेले नाहीयेत. हे कार्यकर्ते तटकरेंना भेटून घोषणा देत तिथून बाहेर सुद्धा पडले आणि त्याचा सुद्धा व्हिडिओ उपलब्ध आहे. पण तरीही suraj chavan असं सांगतायत की कार्यकर्त्यांनी असभ्य शब्द वापरले म्हणून आम्ही त्यांना मारहाण केली, पण तसा कोणताही असभ्य शब्द वापरलेला या व्हिडिओमध्ये तरी दिसत नाहीये. सूरज चव्हाणांच्या खोट्या बोलण्याचा पर्दाफाश करणारा हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा आणि यामध्ये कोणता असभ्य शब्द वापरलाय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
भांडायला आलेलो नाही, परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही, ही आमची छावा संघटनेची मागणी आहे. आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आणलेले आहेत द्यायला कृषी मंत्र्यांना, तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे, ते निवेदन आमचं, आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई. एक मिनिट,
नाही नाही, बरोबर आहे ना, तुम्ही थांबा ना, घेतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद. कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं, छावा संघटनेचं.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
मी दोन लेटर दिलं होतं कर्जमाफीबद्दल, विचारलं का तुम्ही? ते दोन चिठ्ठ्या दिलं होतं मी, विचारलं का तुम्ही?
त्यांची तयारीच नाही काही.
काय बा बोलायची तयारी नाही?
कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणताच असभ्य शब्द वापरलेला नसताना सुद्धा सूरज चव्हाणनं त्या कार्यकर्त्यांना मारहाण का केली? तर त्याचं सरळ आणि स्पष्ट कारण म्हणजे सूरज चव्हाणला असलेला सत्तेचा माज. आपण सत्ताधारी पक्षात आहोत, त्यामुळं आपल्याला कोणीही काही करू शकत नाही, आपल्यावर कोणतीही कारवाई होणार नाही आणि आपण काहीही केलं तरी आपल्याला वाचवलं जाईल, ही सत्ताधारी पक्षातल्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची भावना झालेली आहे. आणि या भावनेतूनच हे कार्यकर्ते आणि नेते वागताना दिसत आहेत. आता जनतेचा संताप बघून अजित पवारांनी सूरज चव्हाणचा राजीनामा घेतलाय, त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झालाय. या माध्यमातून अतिशय चांगला संदेश अजित पवारांनी या ठिकाणी दिलेला दिसतोय. कारण या कारवाईमुळं आपण जर चुकीचं वागलो तर आपला नेता आपल्या पाठीशी उभा राहणार नाही, ही भावना सत्ताधारी पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण व्हायला मदत होईल. आता अजितदादांनी manikrao kokate यांचा राजीनामा घेऊन आपल्या नेत्यांना सुद्धा असाच स्ट्रॉंग मेसेज देण्याची गरज आहे आणि लवकरच ajit pawar manikrao kokate यांचा राजीनामा घेतील अशी माहिती मला राष्ट्रवादीतल्याच एका पदाधिकाऱ्यानं दिली. जर हा राजीनामा झाला तर तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तात्पुरता धक्का असेल, पण यातून जनतेत आणि कार्यकर्त्यांमध्ये एक शिस्तीचा चांगला मेसेज जाईल. आता अशीच कारवाई ही devendra fadanvis आणि एकनाथ शिंदे यांनी करण्याची गरज आहे. त्यांनी ही कारवाई केल्याशिवाय कॅन्टीन केसरी असलेले संजय गायकवाड असतील किंवा मकोकाचे गुंड विधान भवनात आणून हाणामारी करणारे गोपीचंद पडळकर असतील, या नेत्यांची मुजोरी आणि उद्दामपणा हा कमी होणार नाहीये आणि यातून ओव्हरऑल आमदारांना आणि मंत्र्यांना माज आलाय ही जनतेची जी भावना झालेली आहे ती भावना पुसायला मदत होईल. पण devendra fadanvis हे कायम गोपीचंद पडळकर असतील किंवा नितेश राणे असतील यांना रोखण्याऐवजी विरोधकांना अगदी वाईट भाषेत बदनाम करण्यासाठी या नेत्यांचा शस्त्र म्हणून वापर करतात. त्यामुळे ते स्वतःला किती सुसंस्कृत म्हणत असले आणि तसं ते दाखवत असले तरीही त्यांना जे बोलता येत नाही त्या गोष्टी ते या आमदारांकडून बोलून घेतात असंच दिसतंय. मग मुख्यमंत्री जर अशा प्रकारे गणंग नेत्यांना पाठीशी घालत असतील तर अपेक्षा आपण कोणाकडून ठेवायची हा सुद्धा प्रश्नच आहे. आता हा सगळा व्हिडिओ बघितल्यानंतर सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना, नेत्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना माज आलाय असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच संविधानिक भाषेत पण रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.